चला, आज मी बनवली पालक आणि मुगाची डाळची भाजी कोरडी आणि पाच मिनटात आपली भाजी तयार होते. सकाळी आपल्याला डब्यासाठी पण ही आपण पटकन बनवू शकतो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया आता. चला, एक एक जुडी घेतलेली मी पालकची आणि आता पालक कापून घेते मी. पालक कापून झाला मग त्याला स्वच्छ धुवून आपण चाळणीमध्ये पाणी निथळू द्यायचं आहे त्याचं. पालक आपण धुवून घेते आता आणि एका चाळणीमध्ये पाणी आपल्याला सगळं निथळू द्यायचं आहे. आणि मुगाची डाळ पण मी भिजत टाकली होती. इकडे कांदे चिरून घेते बारीक, लसूण पण घेतलेला आहे भरपूर. हिरव्या पालेभाज्यांना लसूण थोडा जास्त टाकला तर टेस्ट खूप छान येते. आणि मिरच्या पण कापून झालेल्या हिरव्या आपल्या. आता कढईमध्ये तेल टाकलेले आणि जिरं राईची टाकलेली मी आणि आता लसूण टाकलेला आहे. थोडंसं होऊ द्यायचं आहे त्याला लसूण आणि नंतर मग आपण कांदा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. तो छान परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये मस्त. आणि हिरवी मिरची ती पण छान परतून घ्यायची आपल्याला. आता पालक टाकायची, आपलं सगळं पाणी निथळून झालेलं आहे. आता पालक टाकलेलं त्याच्यामध्ये आणि छान परतून घ्यायचं आहे ते पण आपल्याला पालक. पालक अशी भाजी आपल्याला डॉक्टर लोक खायलाच सांगतात. वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला करता येते पालकाचे आणि भरपूर फायदे आपल्याला पालकचे. आता मुगाची डाळ त्याच्यामध्ये टाकायची आहे. झटपट होणारी रेसिपी आपली पालक डाळ, कारण डाळ भिजलेलीच असते आणि पालक तर लगेच होते आपली. आणि मस्त परतून घ्यायचे डाळ, पालक, कांदा, लसूण ते सगळं. मीठ टाकायचे चवीनुसार आणि थोडंसं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आपली भाजी तयार झालेली बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. मस्त खा आणि स्वस्त राहा.